नमस्कार, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आहे the GS. आज आपण एका टॉपिकवर डिस्कशन करणार आहोत. आपल्या महाराष्ट्राला संतांची भूमी असं म्हटलं जातं. अगदी प्राचीन काळापासून एक थोर संत परंपरा आपल्या महाराष्ट्राला लाभलेली आहे. परंतु मुख्यतः आपण पाहतो आपल्या महाराष्ट्रातील संत हे जास्त वारकरी संप्रदायातून येतात आणि इतरही अनेक भागांमधून वेगवेगळे संत आपल्या महाराष्ट्राला लाभलेले आहेत. जसे शिर्डीचे साईबाबा, गोंदवलेकर महाराज असतील, त्यानंतर अक्कलकोट स्वामी महाराज, वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळे संत थोर पुरुष होऊन गेले. परंतु आज आपण पाहतो बरेचसे लोक संतांची भक्ती करतात. भगवंत आणि संत यांच्यामधील फरक आपल्याला जाणून घेतला पाहिजे. भगवंत कोण आहेत आणि संत कोण आहेत? संत हे भगवंतापर्यंत आपणास पोहोचवण्याचं काम करतात, परंतु भगवंत हे भगवंत आहेत आणि संत हे संत आहेत. आजकाल आपण पाहतो महाराष्ट्रामध्ये संतांच्या नावापुढे वेगवेगळ्या पदव्या लावल्या जातात. जसे ब्रह्मांड नायक. ब्रह्मांड नायक ही पदवी ही भगवंतांना दिली जाते. भगवान श्रीकृष्ण हे ब्रह्मांड नायक आहेत. म्हणजेच कोट्यवधी ब्रह्मांडाचे नायक हे संत कसे असू शकतील? कोट्यवधी ब्रह्मांडाचा नायक एकमेव असतो, तो म्हणजे भगवंत. भगवंत म्हणजेच भगवान श्रीकृष्ण, भगवान श्री विष्णू. भगवान श्री विष्णू हे वैकुंठ लोकामध्ये सागरामध्ये पोहुडलेले आहेत. त्यांच्या एका श्वासातून असंख्य कोटी ब्रह्मांडे बाहेर पडतात आणि जर भगवान श्री विष्णू यांच्या श्वासामधून असंख्य करोडो ब्रह्मांडे बाहेर पडत असतील, तर आपण संतांना ज्या पदव्या देतो ब्रह्मांड नायक, तर ती कितपत योग्य आहे? आपल्याला या गोष्टींचा अभ्यास करण्याची गरज आहे. आपण एक उदाहरण घेऊया. जगद्गुरू संत श्री तुकाराम महाराज यांनी आपल्या अभंगामधून, त्यांच्या गाथ्यामधून भगवान श्री कृष्णांचे, भगवान श्री विठ्ठलांचेच गुणगान केलेले आहे. तुकाराम महाराज आपल्या एका अभंगामध्ये म्हणतात, तुका म्हणे तुझं सोडविना कोणी, एक चक्रपाणी वाचून या. चक्रपाणी म्हणजेच भगवान श्रीकृष्ण. तुकाराम महाराज यामध्ये स्पष्ट सांगतात की आपणास चक्रपाणी म्हणजे भगवान श्री कृष्णांशिवाय या जगतात कोणीही सोडवू शकत नाही. म्हणजे संत हे भगवंतांना आपणास जोडण्याचा दुवा ठरतात. ते आपणास मार्गदर्शन करतात, मार्ग दाखवतात, मंत्रजप करण्याचा उपदेश देतात, नियमांचं पालन करण्यासाठी प्रवृत्त करतात, ते म्हणजे संत. आणि सातत्याने ते भगवंतांच्या चिंतनामध्ये, त्यांच्या भजनामध्ये, त्यांच्या कीर्तनामध्ये लीन असतात, त्याला म्हटलं जातं संत. जर आपण संतांचा उल्लेख जर भगवंत म्हणून करत असू किंवा भगवंतांना ज्या लागणाऱ्या उपाध्या, पदव्या आहेत जर संतांना देत असू, तर ती चुकीची गोष्ट आहे असं माझं पर्सनल मत आहे. आणि आपण जर वैदिक शास्त्रांचा अभ्यास केला, श्रीमद भगवद्गीता, श्रीमद भागवतम, वेदाज, याच्यामध्ये स्पष्ट भगवान श्रीकृष्ण हे भगवंत आहेत असं दिलेलं आहे. आणि आज या कलियुगामध्ये भगवत प्राप्ती करण्याचा एकमेव उपाय म्हणजे भगवान श्रीकृष्णांच्या पवित्र नावांचा सातत्याने जप करणे, कीर्तन करणे, भजन करणे हा एकमेव उपाय आहे.
वेगवेगळ्या युगांसाठी वेगवेगळ्या भगवत प्राप्तीच्या पद्धती दिल्या गेलेल्या आहेत. जसं त्रेतायुगामध्ये वेगवेगळे यज्ञ चालत होते, फार अतिप्रचंड यज्ञ चालायचे. त्यानंतर द्वापर युगामध्ये डेटी वर्शिप म्हणजे मूर्तीपूजा, भल्या भल्या मोठ्या मंदिरांमध्ये अर्चा विग्रह पूजा चालायची. परंतु कलियुगातला मनुष्य जो भगवान श्रीकृष्णांना माहिती आहे, जो मोह मायेमध्ये गुंतला आहे, जो मायेने आवृत्त झालेला आहे आणि विषय आसक्तीमध्ये रममान झालेला आहे आणि त्याचं आयुष्य देखील लिमिटेड आहे, म्हणून भगवान श्रीकृष्णांनी आपणावर कृपादृष्टी टाकली आणि आपणासाठी फक्त नामजप करण्याचा आदेश दिला. भगवत प्राप्तीसाठी कलियुगातले एकमेव साधन म्हणजे नामजप. भगवान श्रीकृष्णांच्या नावाचा, फक्त भगवान श्रीकृष्णांच्याच नावाचा जप आपणास या ठिकाणी तारू शकतो. म्हणूनच आपल्याला संत आणि भगवंत यामधील फरक जाणणे तितकेच जरुरी आहे. संत हे अतिशय उच्च कोटीचे भगवंतांचे निज पार्षद असतात, याबद्दल कोणतीही शंका नाही. परंतु भगवंत हे भगवंत आहेत आणि संत हे संत आहेत. संत हे आपणास भगवंतापर्यंत जाण्याचा मार्ग दाखवतात आणि आपणाकडून त्या गोष्टी करून घेतात, जेणेकरून आपली भगवान श्रीकृष्णांची आपली भेट व्हावी आणि आपल्यासारख्या पतित जीवांना भगवान श्रीकृष्णांच्या धामाची प्राप्ती व्हावी. आपणास हा व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत, जेणेकरून संत आणि भगवंत यांच्यामधील फरक लोकांना लक्षात येईल. मी the GS आपणास भेटेन पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राधेश्याम, श्री राधे.